नमस्कार मित्रांनो, आमचा सूर्यनमस्कार ग्रुप कोंढवा येथील सर्व तरुण मंडळी आम्ही तळजाई टेकडीवर तर नेहमीच फिरायला जातो, व्यायामासाठी जातो. पण नवरात्रामध्ये खास आम्ही तळजाई ते पर्वती असं पदभ्रमण करतो. कारण तळजाई टेकडीवर आहेत तीन देवता. एक तर म्हणजे तळजाई माता, पद्मावती माता आणि भवानी माता. यांचं दर्शन घेतल्यानंतर अतिशय मन प्रसन्न होतं आणि तिथून आम्ही जंगल वाटेने चालत चालत निघतो ते वाघजाई माता मंदिरामध्ये. अलीकडच्याच काळात बांधलेले वाघजाई माता मंदिर असून मूर्ती जुनी आहे. अतिशय मन प्रसन्न होते या ठिकाणी. नैसर्गिक वातावरण आहे, टेकडीमध्ये हे मंदिर आहे. इथं वाघजाई मातेचं दर्शन घेतल्यानंतर आम्ही पुन्हा चालत निघतो ते पर्वती टेकडीवरती. पर्वती टेकडीवरती गेल्यानंतर त्या ठिकाणी आम्ही पर्वती देवीचं दर्शन घेतो. तसेच विष्णू, कार्तिक स्वामी यांचं दर्शन घेऊन आम्ही पुन्हा चालत तळजाई टेकडीवरती येतो. व्यायाम आणि देवदर्शन असा हा कार्यक्रम असतो.